प्रकारच्या वेगवेगळ्या तक्रारी आहेत एकंदर जे चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललंय निवडणूक आयोग फ्री अँड फेअर इलेक्शन घेत नाही प्रक्रिया ही पार्शलिटीनी होत आहे हे त्रिकाल बाधित आहे तेच जाणूक ते निवडणुकीत आणि हाच मुद्दा समोर येत आहे त्यामुळे भाजप किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना किंवा अजित पवार यांचं अभिनंदन करण्याच्या पहिले निवडणूक आयोगाचंच अभिनंदन करावं लागतं आणि नंबर दोन वर प्रशासन मग ते महसूल असेल पोलीस प्रशासन असेल यांचं नंबर दोन वर त्यांचं अभिनंदन करावं आणि या निवडणुकीमध्ये तर महापालिका आयुक्त जे आहेत हे देखील यशाचे शिलेदार आहेत त्यांचे अभिनंदन केलं तर त्या संक्रांतीच्या पर्वावर महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत संक्रांतीत जसा महिला वान देत असताना जसा उखाणा घेतात जणू काही कमळाबाईंनी तसंच सगळं जुळून आणलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही नुरा नुरा कुस्ती नुरा कुस्ती मित्रांसोबत केल्या विकासाच्या भाता कमळाबाई म्हणते चला आता लोकशाहीचा गळा कापा या अनुषंगाने या निवडणुका संपन्न झाल्या नगरपालिका आणि नगर, नगर परिषदेच्या निवडणुकीचाच किता हा याही निवडणुकीत गेला गेला उलट पक्षी एक पायरी वर चढत असताना नगरसेवका हो नपोत आणण्याचं एक कुठे डाव देखील या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी हा यशस्वी केलेला आहे काँग्रेसने याही निवडणुकीत सर्वात जबाबदार विरोधी पक्ष ही भूमिका आणि सर्वात मोठा विरोधी पक्ष ही भूमिका ही पार पाडलेली आहे साडेतीनशे नगरसेवक हो एकूण आमचे महानगरपालिकेमध्ये निवडून येतील पाच ठिकाणी आम्ही सत्तेत बसू तर दहा ठिकाणी आमची सत्तेत भागीदारी ही राहील आमच्याशिवाय सरकार होऊ शकणार नाही अशी एकंदर महाराष्ट्रातली परिस्थिती आहे आणि पॅन महाराष्ट्रात क्रमांक दोनचा पक्ष किंवा क्रमांक तीनचा पक्ष म्हणून काँग्रेस हा पॅन महाराष्ट्रात राहील आणि या अनुषंगानं आगामी काळात आम्ही आमची वैचारिक भूमिका आणि राजकीय जी लढाई आहे ती लढत सत्ते ही सत्तेचं राजकारण नाही तर हे विचारांचं राजकारण आहे या भूमिकेतून आम्ही पुढे जात आहोत लोकशाही खरोखर संकटात आहे हे वेगळ्याने सांगण्याची आवश्यकता नाही काल आपल्या माध्यमातून काल परवा पळवा पळवापळवी बोगस मतदान निवडणूक आयोगाला आपण धारक धरत असताना निवडणूक आयुक्तांची उडालेली भांबेरी हे सर्व जे आपण बघतोय फ्री अँड फेअर इलेक्शन होत नाही हाच यामागचा असणारा अर्थ आहे जेव्हा रायटिस्ट विचार जेव्हा हुकुमशाह हा वाढत असतो तेव्हा वाढत वाढत जातो आणि एका क्षणाला त्यांचा फुगा फुटतो आता फुगा फुटण्याचा क्षण आता हा जवळ आलेला आहे कालच आता उत्तरायण सुरू झालेलं आहे आणि पुढचा सर्व काळ हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांसाठी अडचणीचा राहणार आहे पहिल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय चेहरा महाराष्ट्राचे चेहरे दाखवले मग काही लाडक्या बहिणीसारख्या योजना आणल्याने आता थेट पैसे वाटत असताना विरोधकांची मानसिक दिवाळखोरी जी आहे ती या निमित्तानं अधोरेखित झाली मात्र आम्ही कुठेही विचाराची तडजोड न करता कुठेही अभद्र स्वरूपाची युती न करता काँग्रेस पक्ष पुढे गेला आमच्या तमाम लढलेल्या सर्व नगरसेवकांचं मी अभिनंदन करतो कारण ही लढाई जिंकण्यापेक्षाही लढणारा कार्यकर्ता हा पक्षाला अधिक महत्वाचा आहे अशा तमाम कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो मला अभिमान आहे की काँग्रेस पक्षामध्ये तडजोड न करता लढणारे आणि भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या बुलडोजरसमोर जमिनीत पाय रोवून उभे राहणारे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये आहे याचा सार्थ अभिमान आहे मिळालेलं यश हे निश्चित स्वरूपाचं हे सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे जे मिळालेलं जे अपयश आहे हा अपयश हा वैचारिक प्रेरणेचा आहे त्यामुळे अपयशाने खचून न जाता पुढच्या भविष्याच्या जा दृष्टिकोनातून काँग्रेस निश्चित प्रयत्न करेल ही देखील या ठिकाणी जबाबदारीने सांगतो आणि मकर संक्रांतीच्या आणि सत्तेच्या कमलाबाईंना शुभेच्छा देत असताना पुन्हा एक वार त्यांच्या विजयाचं वर्णन करायचं तर असं म्हटलं पाहिजे की करून घेतलं बोगस मतदान वाटल्या नोटा निवडणूक आयोगाच्या मदतीने बांधते आता सत्तेचा फेटा झालेलं पाप झाकायचं आहे जा, निवडणूक आयोगाला या सर्व गोष्टींची शरम वाटली पाहिजे झालेली चूक जी आहे ती अक्षम्य होती पुन्हा निवडणुका घ्या ना पुन्हा एकदा मतदार येत्या बोगस मतदार थांबा गाड्याच्या गाड्या भरून ट्रॅव्हलर्स भरून मोठ्या बस भरून बोगस मतदार गेले बोगस मतदार बचत गटांच्या महिलांचं मतदार कार्ड आपण बनवून ठेवलं संघटित स्वरूपाचा गुन्हा आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करत आहेत आणि आता शाहीच्या माध्यमातून एक्सपोज झाल्यावर आता त्यांची जी सावरा सावर सुरू आहे ही केविलवाणी त्यांची एक युक्तिवाद नुरा कुस्ती होती त्यांची हिंमत असत होती तर त्यांनी सत्तेतून बाहेर पडावं त्यामुळे आता नुरा कृती खेळून झालेली आहे लुटुपुटूची लढाई झालेली आहे आता सत्तेचा मेवा खाण्याकरता सर्वजण पुन्हा तुटून पडतील हे चित्र आपल्याला लवकरच बघायला मिळेल रा, राज्यामध्ये मग किती महानगरपालिका आपल्या ताब्यात राहतील किती नगरसेवक निवडून आले आपले साडेतीनशे नगरसेवक काँग्रेसचे निवडून येतीलच तशा प्रकारचे कौल प्राप्त आहेत पाच ठिकाणी काँग्रेसचा महापौर होईल आणि काँग्रेस सत्तेमध्ये पाच व्यतिरिक्त इतर दहा ठिकाणी पंधरा ठिकाणी थेट स्वरूपामध्ये काँग्रेसचा सहभाग हा महानगरपालिकेच्या सत्तेत आपल्याला आढळून जाईल आठ ठिकाणी कोणते संध्याकाळपर्यंत सर्व गोष्टी स्पष्ट होतील या निवडणुकीचा जिल्हा परिषदेवर काय परिणाम का होऊ शकतो प्रत्येक निवडणुकीचा ढंग वेगळा आहे त्यामुळे परिणाम होईल असा नाहीच मात्र बारा ज्या नगरपालिका आहे त्या बारा नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीनी जी बोगस मतदार निवडणूक आयोगाला हाताशी धरणं विड्रॉल उमेदवार करून घेणं ही जी एक प्रॅक्टिस रचलेली आहे आणि याचा हा बेछूट स्वरूपामध्ये हा उधळलेला जो होडा आहे जो उधळलेला आहे याचा अर्थ ज्याला नैतिकतेचा लगाम ज्याला कायद्याची एक चाकोरी असली पाहिजे ह्यामध्ये न बसता आता सहराट सत्ताधारी जे निघालेले आहेत त्याचाच कित्ता ते पुढे र पुढे गिरोतील मात्र बलिदानाची परंपरा असणारा काँग्रेस पक्ष कुठलीही वैचारिक तडजोड न करता आम्ही दोन हात सामना जरूर या सर्व सत्ताधाऱ्यांशी करू अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या तक्रारी आहेत एकंदर जे चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललंय निवडणूक आयोग फ्री अँड फेअर इलेक्शन घेत नाही प्रक्रिया ही पार्शलिटीने होत आहे हे त्रिकाल बाधित आहे तेच जाणून प्रत्येक निवडणुकीत आणि हाच मुद्दा समोर येत आहे त्यामुळे भाजप किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना किंवा अजित पवार यांचं अभिनंदन करण्याच्या पहिले निवडणूक आयोगाचंच अभिनंदन करावं असं वाटतं आणि नंबर वर प्रशासन मग ते महसूल असेल पोलीस प्रशासन असेल यांचं नंबर दोनवर त्यांचं अभिनंदन करावं लागतं आणि या निवडणुकीमध्ये तर महापालिका आयुक्त जे आहेत हे देखील यशाचे शिलेदार आहेत त्यांचंही अभिनंदन केलं तर त्याच्यात चुकीचं ठरलं आम्ही यश अपयशाची पर्वा न करता आम्ही ही वैचारिक लढाई या संदर्भामध्ये पुढे गेलो या निवडणुकीमध्येही आम्ही स्वबळावर जिथे शक्य आहे तिथे स्वबळावर जिथे आघाडी शक्य असेल तिथे आघाडी ही भूमिका घेऊन गेलो आमचा वैचारिक संघर्षाचा आणि संघटना विस्तारचा जो अजेंडा होता याही निवडणुकीत आम्ही तो पूर्ण केला पुसल्या गेलेली शाही आणि उडालेली लोकशाही या दोन मुद्दे या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं प्रकर्षण जाणवले आणि या दोन मुद्द्यांच्या अनुषंगानं गांभीर्यानं विचार तमाम नागरिकांनी केला पाहिजे संविधानिक पद्धतीनं या देशाचा कारभार चालला पाहिजे मात्र भारतीय जनता पार्टी ही पुसलेली शाही आणि पुसलेली लोकशाही ही पुढे रेटत असताना अराज्यकतेच्या खाईत देशाला घेऊन चालली आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार